ए शुभे, अरे मतदान कोणाला करणार आहे तू?
अरे ते मरू दे. परवा माझ्या मामाच्या पोराचं लग्न होतं.
हा.
एक पोरगी इतकी बेकार बघत होती ना मायक, अरे ती नवरदेवाला सोडून एक आमच्या माझ्या तांदूळ तांदूळ टाकायची.
काय सांगतो?
हा.
आणि मग?
आणि अजून एक आतला विषय सांगू का? ते ना आमदाराच्या घरातली पोरे, कोणालाच माहित नाही. तिने डायरेक्ट मला नंबर दिला.
अयो.
पण आमच्या जर काही लोकांना कळलं ना, इतका मार खाईन ना मी. पण ती आहे ना डायरेक्ट फिदा आमच्या माय.
बरं ते जाऊ दे, मतदान कोणाला करणार आहे तू?
तुला अजून एक आतला विषय सांगू का? अरे तिची दोन लग्न आले आहेत आणि दोघं पण एक एक पोरग आहे आणि मी आता तिसरा. अरे पण आमदारच्या घरातली पोरगी येडे, नुसता पैसा पैसा कमी ना.
तो प्लॅन तर लय बेकार आहे.
मग
अरे परत ते जाऊ दे, तू मतदान कोणाला करणार आहे ते तर सांग. अरे शुभे, अरे मतदान कोणाला करणार आहे ते तर सांग.
ऐक ना आमते, मी ना माझ्या घरातले विषय सांगतो तुला. मी वैयक्तिक काय काय कांड केले ना ते पण सांगतो, पण मतदान कोणाला करणार आहे ना मला विचारू नको, मी तुला सांगणार पण नाही.
अरे पण शुभे, सांगितलं असतं काय मिळालं असतं काय पण?
तुला सांगितलं कळत नाही का?